चमचमीत अशी मिसळ कोणाला आवडणार नाही. मिसळ हा सगळ्यांच्याच आवडतीचा विषय आहे. तर चला आज बघूया आपण पटकन झटपन होणारी ही मिसळ आपण कुकरमध्ये कशी बनवू शकतो. जर तुम्हाला माझा कॉन्टेंट आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यावेळेस आपण आउट ऑफ स्टेट असतो आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी खाव्याशा वाटतात, पण ह्या आपण घरीच बनवतो आणि त्याला हॉटेलसारखी चव कशी आणायची ते आपण शोधून काढत असतो. तर चला बझी बबल्समध्ये आज तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे झटपट होणारी झणझणीत मिसळची भाजी, ती पण घरच्या घरी. आज माझा डिक्लटर DIY clean organise सिरीजमधला 365 डेजचा 20वा एपिसोड आहे. जर तुम्हाला माझा कॉन्टेंट आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्हाला माझ्या रेसिपीज, डिक्लटर, ऑर्गनाईजचे तर व्हिडिओ मिळतीलच, त्याचबरोबर मी काही बुकची समरी जी आहे ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कोथिंबीर आणली की आपण त्याचा मस्त पाला साफ करून घेतो, पण ज्या छोट्या छोट्या काड्या उरतात, ज्या सॉफ्ट असतात, त्या पण आपण यूज करू शकतो. मस्तपैकी मसाल्यामध्ये यूज केला की त्याचा एकदम कोथिंबीरसारखा यूज होतो, वास येतो आणि या काड्या ज्या आहेत त्या बिलकुल वाया जात नाही. तर अशा प्रकारे मी ह्या काड्या ज्या आहेत त्या निवडून घेतल्या आहे आणि आता आपण मसाला बनवायला घेणार आहोत. मसाल्यामध्ये इथे मी कांदा, खोबरं असं भाजून घेतलेलं आहे, लसूण आणि ह्या सगळ्या काड्या वगैरे टाकून आपण कोथिंबीरच्या काड्या वगैरे टाकून मस्तपैकी मसाल्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. याच्याने एक वेगळीच चव येते आपल्या मिसळला आणि झटपट होते. त्याचबरोबर मी इथे मोठासा 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. मिसळ म्हटली म्हणजे कांदा लागतोच. नंतर आलं आणि लसूणची पेस्ट घेतली आहे, 2 टोमॅटो, तेजपत्ता टेस्टसाठी, थोडंसं बेसन, थोडीशी साखर, या सगळ्या गोष्टी आणि मिसळ मसाला. तर चला आता मिसळ बनवायला स्टार्ट करूया. मटकी जी आहे इथे मी मोड आलेली घेतली आहे, पण जनरली मोड आलेली नसते. इथे जिरं टाकून आपण फोडणी घालायला स्टार्ट करूया. जिरं, तेजपत्ता, कांदा मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होऊ द्या. गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहे. इथे सगळ्यात ही प्रोसिजर जी आहे यालाच थोडासा वेळ लागतो. हे बघा, लाल तिखट हळद टाकलेली आहे मी आणि नंतर मिसळ मसाला. मिसळ मसाला ही मिसळ आपल्याला झणझणीत पाहिजे असेल तर आपण आपल्या पद्धतीने लाल तिखटाचा वापर करा, पण मी इथे जनरली मीडियम तिखट बनवण्याचा प्रयत्न करत आहे, तर मी मसाला टाकलेला आहे, मिसळ मसाला.
आणि त्याच्यानंतर याला मस्तपैकी आपण टोमॅटो टाकून देणार आहोत. आता हे टोमॅटो जे आहेत ते चांगले शिजले पाहिजे आणि त्याचा जोपर्यंत चांगले शिजून मऊ होत नाही तोपर्यंत ही जी याला एक मस्त चव येणार नाही. इथेच मी आता मीठ पण टाकून दिलेलं आहे. यात नंतर आपण मीठ टाकणार नाही, जेणेकरून टोमॅटो जे आहे ते सॉफ्ट होतील आणि हळूहळू तेल सुटायला मदत होईल. तेल सुटण्यासाठी तुम्ही त्याच्यावर झाकण ठेवू शकतात, म्हणजे टोमॅटो जे आहे ते व्यवस्थित गळतील. आता इथे टोमॅटो जे जसे जसे शिजत जातात तसं तसं पाणी सोडत जातं, म्हणून मग एक्स्ट्रा पाण्याची गरज भासत नाही. हीच प्रोसिजर जरा टाईम टेकिंग आहे आणि तीच मस्तपैकी हळूहळू तुम्ही हा मसाला भाजून घ्या आणि नंतर याच्यात हे वाटण टाकून द्या. वाटण टाकल्यानंतरसुद्धा हे पूर्ण मसाल्याला मस्तपैकी असा कलर येऊ द्या, रेड कलर. तेल सुटलं की मग आपोआपच सगळे मसाले जे आहेत ते आपलं टेस्ट फ्लेवर जे आहे ते हळूहळू एनहान्स करत असतात, सोडत असतात. तर अशा पद्धतीने मस्तपैकी हा मसाला आता रेडी झाला आहे. यामध्ये आपण मटकी टाकू आणि गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्याने तरंग मस्त येते आणि त्याचा स्वाद जो आहे तो वाढतो. हे बघा, इथे मटकी टाकून झाली आहे. गरम पाणी टाकल्यानंतर मस्तपैकी त्याला तरंग येऊ द्यायची. तरंग आली की मग ती एका छानपैकी वाटीत काढून घ्यायची, जेणेकरून कुकर आपण ज्यावेळेस लावतो तर ते तेल सगळं बाहेर उडून जातं आणि मग भाजीला तेलच उरत नाही. तर तसं न करता इथे बघा मी गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकलं की थोडीशी उकळू द्यायची आणि त्याला एक तरंग येते. तरंग मग एका छोट्या वाटीत काढून घ्यायचं आणि मग कुकरला झाकण लावायचं आणि मग जसं जसं आपल्याला वाटेल तशी ही तरंग जी आहे ते तुम्ही यूज करायची तुमच्या मिसळमध्ये टाकायला. हे बघा, अशा पद्धतीने मस्तपैकी मिसळला उकळी आलेली आहे आणि जे तुम्हाला सगळ्या साईडने तेल सुटलेलं दिसत आहे ते तेल एका वाटीत तुम्ही कलेक्ट करून घ्या. ही पद्धत जी आहे ती तुम्ही कोणत्याही भाजीबद्दल करू शकता, कारण कुकरमध्ये मोस्टली शिट्टी झाली की सगळं पाणी जे आहे किंवा तेल जे आहे ते बाहेर येतं आणि मग आपली भाजी जी आहे ती बिलकुलच दिसायला बिना ऑइलची दिसते. तर त्याऐवजी तुम्ही ही ट्रिक जरूर वापरून बघा, फायदा होईल तुम्हाला. अशा पद्धतीने मी सगळं जी तरंग आहे ती काढून घेतली आहे आणि ह्या स्टेजला तुम्ही जास्त पाणी टाकायचं नाही मिसळमध्ये, एक शिट्टी घेऊन घ्यायची, म्हणजे आपलं जी मोड आलेली मटकी आहे ती सॉफ्ट होते, खाण्यायोग्य. जास्त त्याला एक दोन जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही, खूप सॉफ्ट करायचं नाही, कारण ते आपल्याला खाताना व्यवस्थित हातात आलं पाहिजे. म्हणून एक शिट्टी घेऊन सॉफ्ट करून घ्या मटकी आणि मग नंतर त्याला जस्ट उकळवलं की मस्तपैकी मिसळचा जो फ्लेवर असतो तो वाढत जातो. हे बघा, एक शिट्टी झालेली आहे आणि अशा प्रकारे मी ते चेक करून बघितलं, असं एवढा शिजलेलं झालं पाहिजे.
आणि त्याच्यानंतर आपण ही तरी टाकून देणार आहोत. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता. मस्तपैकी खळाखळ उकळून घ्यायची आणि मग ती आपण आता सर्व करायला घेणार आहोत. सर्व करायची पण त्याची पद्धत आहे. स्टार्टिंगला तुम्ही मस्तपैकी एक मोठंसं बाऊल घ्या, छोटी प्लेट घ्यायची नाही, मोठं बाऊल घ्यायचं, मोठी प्लेट घ्यायची. त्याच्यात थोडं फरसाण, मिसळचं फरसाण जनरली तिखट असतं आणि बारीक पण असतं, पण इथे आमच्याकडे अवेलेबल नव्हतं तर मी हे जे आहे तेच फरसाण यूज करत आहे. आणि त्यामध्ये मग आपण मस्तपैकी एक एक लेअर टाकत जायचा मिसळीचा. पहिले मटकी टाकायची आणि मग नंतर रस्सा ओतायचा, त्याच्यावरून गार्निशिंग करून घ्यायची आणि मग परत एक लेअर टाकायचा आपल्या फरसाणचा. अशा पद्धतीने मस्तपैकी सर्व केल्यानंतर त्याला पावबरोबर खायला घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. माझ्या बुकची समरी जी आहे ती पण मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. Declutter your mind, declutter your thoughts ह्या गोष्टी आपण या बुक्समध्ये सध्या आपण डिस्कस करत आहोत. माइंडफुल होणं किती गरजेचं आहे. खूप साऱ्या गोष्टी एकाच वेळेस न करता एक गोष्ट एकाच वेळेस फोकस नाही करा, तुमचं काम जरूर होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुमचे काही विचार असतील, कमेंट असतील तर ते पण तुम्ही कमेंट करा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत thank you so much for watching.